नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न कोणत्या ना कोणत्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, ग्रे हाऊंड्स हे नक्षलविरोधी कमांडो पथक खालीलपैकी कोणत्या राज्याचे आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तेलंगणा. ग्रे हाऊंड्स हे नक्षलविरोधी कमांडो पथक तेलंगणा या राज्याचे आहे. प्रश्न क्रमांक 2, दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, फोर्स वन. दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात फोर्स वन हे सशस्त्र दल काम करते. प्रश्न क्रमांक 3, SRPFची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पुरंदर. SRPFची स्थापना पुरंदर या ठिकाणी झाली. प्रश्न क्रमांक 4, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, BPR&D. Police क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था BPR&D ही आहे. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्राचे निम लष्करी दल कोणते? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, SRPF. महाराष्ट्राचे निम लष्करी दल SRPF ही आहे. प्रश्न क्रमांक 6, पोलीस कॉन्स्टेबल हा कोणत्या वर्गाचा शासकीय कर्मचारी आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वर्ग क. पोलीस कॉन्स्टेबल हा वर्ग क चा शासकीय कर्मचारी आहे. प्रश्न क्रमांक 7, AIPT Pune संस्था कोणासंबंधी आहे व कोणत्या प्रशिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सेनादल आणि शारीरिक शिक्षण. AIPT Pune ही संस्था सेनादलशी संबंधित आहे आणि शारीरिक शिक्षण या प्रशिक्षणासाठी प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक 8, सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र विभाग तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र. सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र विभाग तयार करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक 9, पोलीस विभागात परीक्षेच्या प्रमुखास काय म्हणतात? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विशेष पोलीस महानिरीक्षक. पोलीस विभागात परिक्षेत्राच्या प्रमुखास विशेष पोलीस महानिरीक्षक असे म्हणतात. इथे जरा तुम्हाला करेक्शन करायचं आहे. परीक्षेच्या जागी परिक्षेत्र, परिक्षेत्राच्या प्रमुखास विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणतात. प्रश्न क्रमांक 10, सर्व जिल्ह्यांमध्ये सायबर पोलीस स्टेशन असलेले देशातील पहिले राज्य कोणते? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. सर्व जिल्ह्यांमध्ये सायबर पोलीस स्टेशन असलेले देशातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, सदोष मनुष्यवधाचे भारतीय दंडविधान संहिता मधील योग्य कलम कोणते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए 304 अ, ऑप्शन बी 304, ऑप्शन सी 306 आणि ऑप्शन डी 302. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.